कोलकत्ता येथील प्रकरण ताजे असतानाच हरियाणातील रोहतक येथील वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीचे अपहरण करून तिच्यावर अत्याचार करून तिच्यावर मारहाण करून हल्ला करण्यात आला. हे प्रकरण उघड होताच डॉक्टर मनिंदर कौशिक या निवासी डॉक्टरला तात्काळ अटक करण्यात आली व दोन दिवसाची पोलीस कोठडीही सुनावण्यात आलेली आहे. त्याने प्रथम वर्षाला शिकत असलेल्या विद्यार्थिनीशी ओळख साधून लग्नाचा प्रस्ताव मांडला. तिने नकार दिला म्हणून या डॉक्टरने सूड उगवला असल्याचे सांगितले जात आहे. सदर विद्यार्थिनीवर अत्याचार करून हजबर मारहाणही करण्यात आलेली आहे. सदर प्रकार हा माणुसकीला काळीमा फासणारा आहे. मी Appasaheb Shirsate, Zunjar, S C सदोतीस न्यूज, उस्मानाबाद. आपण पाहूयात की या विद्यार्थिनीचे तक्रार कशी आहे ते.
हाथ दिखा. रो मत, रो मत, चल.
मेरा नाम प्राची है. मैं B D S first year की स्टूडेंट हूँ पी जी आई रोहतक में. मेरे साथ सात महीने से टॉर्चर हो रहा है फैकल्टी से, जिनका नाम है doctor Maninder Kaushik. Anatomy first year P G M D कर रहे हैं वो यहाँ से. सात सात महीने से वो मेरे पीछे पड़े हुए हैं. जब जब उन्हें बोलती हूँ कि मेरे को उनके साथ नहीं रहना है तो मेरे को वो मारते हैं, मेरे को टॉर्चर करते हैं, मेरा सामान ले लेते हैं, कहते हैं तेरी अटेंडेंस शॉर्ट कर दूंगा, तेरे को पेपर में नहीं बैठने दूंगा.